तुम्ही म्हापसा बाजारपेठेत भाजी खरेदी करताय तर सावधान व्हा. निरोगी आणि सुदृढ शरीरासाठी भाजीपाला जरी अत्यंत उपयुक्त असला तरी म्हापसा बाजारपेठेतील भाजीपाला तुमचं आरोग्य बिघडवू शकतो. का आहे हा प्रकार, पाहूया हा खास रिपोर्ट. उत्तर गोव्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून म्हापसा बाजारपेठेचा नावलौकिक आहे. पण या बाजारातील काही फळभाजी विक्रेते ग्राहकांच्या जीवावर उठल्याचा व्हिडिओ बुधवारी व्हायरल झाला. या बाजारपेठेत पूर्वी रासायनिक पद्धतीनं आंबे केळी पिकवल्याच्या घटना इन गोवानं वारंवार उघडकीस आणल्या. आता इथले भाजी विक्रेतेही ग्राहकांच्या जीवावर उठल्याचं या व्हिडिओतून स्पष्ट होते. इथले काही भाजी विक्रेते चक्क गटारामध्ये भाज्या धुवून ग्राहकांना विकत असल्याचं बुधवारी उघडकीस आलं. या व्हिडिओमध्ये एक कोथिंबीर विक्रेता टोपलीभर कोथिंबीर चक्क गटाराच्या पाण्यात धुत असल्याचं लक्षात येताच एका जागरूक ग्राहकानं ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला. मात्र आपला भांडाफोड होणार असल्याचं लक्षात येताच त्या विक्रेत्यानं तेथून पळ काढला. या प्रकाराबाबत त्याला जाब विचारला, मात्र उडवाउडवीची उत्तरं देण्यास तो अजिबात घाबरला नाही.
तो मेरे को मालूम नहीं क्या हुआ.
हाँ, आओ आओ, ये पांटलो, ये पांटलो काड आनी भायर मारी, भायर मार, भायर मार,
हाँ, उनका जो हम बाहर मारता उसको. ये चलो बाबा, वहाँ नहीं तो आनी में मारता बाहर है.
काड आनी भायर मार. आतां तुका हांव एक सांगता ना, भायर मार, कित्याक आतां आतां पळय पुलिसांक आपयत जाल्यार तुका सॉलीड फायन पडटा आतां.
ये बाहर मारना ना, आपको मारता बाहर मारता है. ये उठा उठा रे, ये उनका कौन GUTTER में ये उठा उठा उठा
ए भैया काय उड़ा बाहर उड़ा, नहीं तो चुप रहता नहीं वो, सबके ऊपर आता.
अरे गाड़ी टाक दे म्युनिसिपालिटी. भैया, ये जरा पकड़ रे.
बराबर उड़ा.
यो.
ज्या गटारात ही कोथिंबीर धुतली जात आहे त्या गटारात संपूर्ण बाजारपेठेतील अत्यंत घाण पाण्याचा निचारा होतो. त्यामुळे या भाज्या अशा पाण्यात धुवून ते मार्केटमध्ये ग्राहकांना विकले जात असतील तर भाजीबरोबरच तुम्ही जीवघेणे रोगही विकत घेत आहात हे वेगळं सांगायला नको. एका जागरूक ग्राहकानं या संपूर्ण प्रकाराचं चित्रीकरण करून व्हिडिओ व्हायरल केलाय.
मागीर कितें जाला?
हा, आता हे गटराच्या उदकान ते कोथंबीर भिजयतात आनी ते आमी खातात.
कितें जाला? आं
आतां म्हणजे कशें आमकां दुयेंसां जावची ना मागीर ती हे मुताचें उदक घाण तें उदक. तितून आतां कोथंबीर धुवन आतां घेवन गेलो बाबा विकपाक.
बोला तो मेरे को मालूम नहीं क्या हुआ.
आं, आओ आओ, हे पांटलो, हे पांटलो काड आनी भायर मारी, भायर मार, भायर मार,
ये उनका से, हाँ उनका से हम बाहर मारता ये चलो बता, वहाँ नहीं तो आनी में मारता बाहर है.
काड आनी भायर मार. आतां तुका हांव एक सांगता ना, भायर मार, कित्याक आतां आतां पळय पुलिसांक आपयत जाल्यार तुका सॉलीड फायन पडटा आतां.
ये बाहर मारना ना, आपको मारता बाहर मारता है. ये उठा उठा रे, ये उनका कौन GUTTER में ये उठा उठा उठा
क्या बोल रहा है? उड़ा बाहर, उड़ा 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 बाहर उड़ा, नहीं तो चुप रहता नहीं वो, सबके ऊपर आता.
अरे गाड़ी टाक दे म्युनिसिपालिटी. भैया ए जरा पकड़ रे,
बराबर उड़ा मत.
चलो बता.
यो.
अशा प्रकारे दररोज इथे भाज्या धुतल्या जात असल्याचा आरोप ग्राहकांमधून होतोय. या संपूर्ण प्रकारामुळे बाजार निरीक्षक अथवा पालिकेचं कसलंच नियंत्रण या ठिकाणी नसल्याचं यातून स्पष्ट होतंय. आता या व्हिडिओतील सत्य शोधून पालिका प्रशासन संबंधितांवर काय कारवाई करणार हे पाहावं लागेल.